आज आपण बेसन पिठाचे म्हणजे चणा डाळीच्या पिठाचे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये लाडू करणार आहोत. लाडू बनवून झाले आणि जर तूप जास्त झालं ना तर लाडू आपला तेवत जातो म्हणजे पसरत जातो. तसा न तेवणारा, घशाला न चिकटणारा आज आपण परफेक्ट प्रमाणामध्ये असे लाडू बनवणार आहोत. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी एक अतिशय महत्त्वाची अशी तुम्हाला मी टीप देणार आहे. त्या टीपचा वापर करून जर तुम्ही लाडू बनवलेत ना तर तुम्हाला कोणत्याही वस्तूचं प्रमाण घ्यायची गरज नाही आहे.
अशी टीप आहे ना की तूप जास्त झालं तर मग लाडू तेवणार किंवा तूप कमी झालं तर लाडू आपल्याला बांधता येणार नाहीत, असं कशाचंही टेन्शन येणार नाही, अशी ती टीप आहे. तेव्हा व्हिडिओ आहे तो नक्की शेवटपर्यंत बघा. मी अर्धा किलो चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चणा डाळीचं पीठ आहे ना ते मी परातीमध्ये ओतून काढलेलं आहे. चणा डाळ आपली ओल्या कपड्याने पुसून तिला चांगली सुकवून मी भाजून घेतलेली आहे आणि दळून आणलेली आहे. मी घरी वापरायला आणते ना दळून, त्याच पद्धतीने हे दळून आणलेलं पीठ आहे. तुम्ही जर लाडूसाठी जर दळून आणणार असाल ना तर थोडंसं जरासं जाडसर असं काढायचं. असं जाडसर पीठ असलं ना की लाडू चांगले रवरवीत होतात. मी इथे 1 कप तूप घेतलेलं आहे, म्हणजे 250 ml तूप आहे. पण तूप आहे ना ते बघा मी असं पातळवालं घेतलेलं आहे, म्हणजे वितळवून घेतलेलं आहे आणि नंतर कप भरलेला आहे. तुम्ही जर घट्ट तूप घेतलं तर तुमचं प्रमाण आहे ना ते चुकणार, म्हणून तूप घेताना असं पातळवालंच घ्या. काय होतं कधी कोणाचं जास्त घट्ट असतं, कोणाचं मीडियम घट्ट असतं, मग प्रमाण सर्व चुकीचं होतं. म्हणून घेतानाच आपण असं वितळवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अंदाज पण मिळतो. आणि तुपाचं एकदम परफेक्ट प्रमाण ना मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यातले मी 4 चमचे तूप आहे ना या पिठामध्ये घालणार आहे आणि सर्व पिठाला हे तूप घातलेलं आहे ना ते चांगलं चोळून घ्यायचं. चोळून झाल्याच्या नंतर आपल्याला लागलं ना तर आपण अजून एक 2 ते 3 चमचे तूप इथे वापरणार आहोत. असं केल्याने काय होतं, पीठ आहे ना ते असं रवाळसारखं पण होतं आणि भाजताना ना सुरुवातीला उडत पण नाही. मग अजून 4 चमचे तूप घालून पीठ आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं चोळून घेतलेलं आहे आणि गुठली ठेवायची नाही, सर्व गुठली बिटली चांगली व्यवस्थित अशी मोडून घ्यायची. पीठ भाजण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली ना की त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, पण तूप ना एक साथ घालायचं नाही. बघू शकता तुम्ही तूप मी किती तेलासारखं एकदम पातळ करून घेतलेलं आहे ते. त्याच्यामध्ये हे आपलं पीठ घालायचं. पीठ भाजण्यासाठी ना अशी जाड बुडाची आणि पसरट अशी कढई घ्यायची. गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. पिठाचे गुठले अशी मोडत मोडतच आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. आपल्याला आता वाटलं की सुका आहे म्हणून तर लगेचच तूप घालायचं नाही आहे. पीठ चांगलं अर्धं भाजत आल्याच्या नंतरच आपण याच्यामध्ये तूप घालणार आहोत. आणि हे गुठल्या दिसतात ना त्या अशा पलित्यानेच लगेच त्यांना अशा बारीक करायच्या आणि पीठ चांगलं खरपूस असं आपल्याला भाजायचं आहे. जसं पीठ तुमचं भाजत जाईल ना तसं तूप सुटत जातं, म्हणून आधी घालायचं नाही, मग अंदाज चुकणार तुम्ही एकदम घातलं तर.
पण ही गुठली जर तुम्ही मोडली नाहीत ना, ते गुठलीमधलं पीठ आहे ना ते कच्चंच राहील. म्हणून गुठल्या झालेल्या जेव्हाच्या तेव्हाच मिक्स करताना मोडून घ्यायच्या. एक 10 मिनटं हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे आणि हलकासा त्याला सुवास पण सुटलेला आहे. पण तुम्ही भाजताना ना 10 मिनटं, 15 मिनटं, 20 मिनटं अशी भाजू नका. असे भाजलेत ना तर कधी कधी तुम्ही ते लाडू फसू पण शकतात. प्रत्येकाचा गॅसचा जाळ आहे ना तो कमी जास्त असतो, म्हणून मिनटावर भाजायचं नाही आहे. आपल्या नजरेने, आपल्या अंदाजाने, आपल्या सुवासाने आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. हलकासा सुवास पण सुटलेला आहे, हलकासा कलर पण पिठाचा बदली झालेला आहे आणि पीठ पण आपल्याला बघितल्यावर समजतं की हे भाजत आलेलं आहे. एक 10 मिनटं झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अजून तूप घालायचं आहे आणि पीठ आपल्याला अजून भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही खरपूस भाजणार ना तेवढे लाडू तुमचे एकदम रुचकर असे येणार आहेत. म्हणून पीठ चांगलं भाजायचं. जर तुम्ही असं पीठ चांगलं भाजलत नाही ना तर मग ते लाडू असे कच्चट कच्चट सारखे लागतात. डाळ खरपूस भाजलेली असेल ना तर आपल्याला पीठ जास्त भाजावं लागत नाही. त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. एक 2 चमचे मी तूप शिल्लक ठेवते आणि गुठल्या मोडत मोडत ह्याला भाजून घ्यायचं. अशी टीप आहे ना खूपच उपयोगी की तुम्हाला असं टेन्शनच नाही किती तूप घेऊ, किती तूप घालू, अजून घालू का नको, पातळ होईल का, लाडू बनवता लाडू वळता येतील का, हे सगळं टेन्शन त्या टिपनी तुमच्या जाणार आहे. अशी टीप आहे, त्या व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण घेतलेलं सर्व तूप इथे मी घातलेलं आहे
आणि अजून 2 टेबलस्पून मी इथे तूप वापरलेलं आहे. हे वरती 2 टेबलस्पून तूप वापरलेलं आहे ना ते तुम्हाला लागेल किंवा लागणार पण नाही. जर तुमचं पीठ जाडसर असेल ना तर लागू शकतं, बारीक पीठ असेल ना तर लागणार पण नाही.
याला आपल्याला अजून एक 5-6 मिनटं भाजून घ्यायचं आहे आणि असं चांगलं पलटी करून करून असं पलित्यानेच चांगलं मिक्स करायचं. अजून ह्याच्यापेक्षा जास्त तुम्ही जर तूप घातलं ना तर मग ते लाडू बनवल्याच्या नंतर तेवणार ते, आणि खाल्ल्याच्या नंतर तुपाचं प्रमाण जर जास्त झालं ना तर खाल्ल्याच्या नंतर ना घशाला पण चिकट चिकट लागतात. पण तूप आहे ना प्रमाणातच घालायचं. बघू शकता तुम्ही, मस्त असा घमघमाट सुटलेला आहे तुपाचा आणि चणा डाळीच्या पिठाचा. जर तुम्ही थोडा वेळ जरी मिक्स करायचं सोडलं ना तरी ते खाली लगेच करपणार. म्हणून मिक्स करायचं असं सोडायचं नाही, सतत मिक्स करत राहायचं. आजचे जर लाडू आवडले तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण घाई गडबडीने ना लाईक करायचं विसरून जाता, म्हणून लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर लाईक केलं ना तर माझे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जातात, तुम्ही शेअर केल्याच्या नंतरसुद्धा जास्त लोकांपर्यंत जातात, म्हणून लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पीठ भाजत आलं ना की असं हाताला हलकं लागतंय बघा.
पीठ आपलं चांगलं भाजून झालेलं आहे, गॅस बंद करायचा. पीठ हे मी ओतून काढलेलं आहे परातीमध्ये आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं. हे गरम गरममध्ये साखर घालायची नाही आहे. गरम गरममध्ये साखर घातलीत ना तर तुमचा पाक होणार, मग तुमचे लाडू आहेत ना ते कडक होतील. म्हणून कोमट करायचं, एकदम थंड पण करायचं नाही आणि एकदम गरम पण नाही. कोमट असं पीठ झालं ना की मग त्याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. आपलं थंड झालेलं आहे, एकदम पण थंड नाही आहे, साधारण गरमच आहे. इथे मी 300 ग्राम पिठी साखर घेतलेली आहे. आपल्याला थोडी थोडी करून घालायची, एकसाथ घालायची नाही. आणि तुम्हाला जशी गोड पाहिजे ना तशी साखर घालायची आणि पिठामध्ये चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आणि साखर जर तुम्ही पहिली करून ठेवली असेल ना तर तिला चाळून घ्यायची, नाहीतर मग गुठल्या मोडत बसाव्या लागतील. चांगली मिक्स करायची, अशी वरवर मिक्स करायची नाही, नाहीतर अर्धा लाडू गोड होईल आणि अर्धा लाडू आहे ना तो थोडा पचपचीत होईल. म्हणून पिठी साखर आणि पीठ एकजीव झालं पाहिजे चांगलं. अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे मला जेवढे लाडू करायचे असतील तेवढे पीठ काढून घ्यायचं, तूप घ्यायचं 1-2 वाट्या, असं बाजूला साईडला ठेवून द्यायचं, त्यातलं थोडं तूप घालायचं एक 5-6 चमचे आणि पीठ चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चांगलं पीठ भाजलं, खमंग सुवास सुटला की पीठ काढून घ्यायचं. थंड झाल्याच्यानंतर साखर मिक्स करायची. साखर मिक्स करून झाली की तूप आहे ते घ्यायचं पातळ करून आणि चमच्याने पिठात असं मिक्स करत करत घालायचं. असं ओलसर झालं ना की तूप घालायचं थांबायचं. तुमचे झटपट असे बिना मापाचे एक नंबर तुमचे लाडू तयार होतात.
हीच टीप वापरून तुम्ही दुसऱ्या कोणत्याही पिठाचे लाडू बनवू शकता. 101% गॅरंटी, लाडू तुमचे नक्कीच चांगले होतील.
ती तसं मिक्स करून झालेलं आहे, सहज आपण त्याचा लाडू बांधू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. इथे मी 1.5 चमचा वेलची पावडर घातली आणि चारोळी आहे, ती चारोळी ना मी तुपावरती परतून घेतलेली आहे. मी इथे अर्धा किलो पिठासाठी म्हणजे 500 ग्राम पिठासाठी 300 ग्राम साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर अतिशय गोड आवडत असतील तर तुम्ही इथे 350 ग्राम साखर वापरलीत ना तरी चालेल, पण 300 ग्रामनी ना बरोबर असे गोड होतात, कारण आता हल्ली काय जास्त कोण गोड पण खात नाहीत आणि जास्त तुपाचे पण पदार्थ खात नाहीत, म्हणून हे तूप आणि ही साखर परफेक्ट असं प्रमाण तयार झालेलं आहे. लाडू बांधताना ना जास्त लहान पण बांधायचं नाही आणि जास्त मोठा पण बांधायचा नाही, कारण लाडू आपण कोणाला खायला दिली ना तर सगळेच जण ना अख्खा लाडू खातात असं नाही, म्हणून लाडू बांधताना मध्यमच बांधायचे आणि असे ना ह्या हातातून त्या हातातून घोळवायचे, म्हणजे लाडूला चांगला मस्त असा गोल असा आकार येतो. बघू शकता तुम्ही, आपला सुंदर सुबक असा बेसन पिठाचा लाडू तयार झालेला आहे. जेवढा तुम्ही असं इकडून तिकडे करणार ना तेवढं त्याचं तूप आहे ना त्याचे बाहेर निघत जाणार आणि मग तुम्हाला ते तुपासारखे दिसणार चांगले, अगदी प्लेन अगदी. असं मापच ठेवायचं, पाहिजे तर तुम्ही चमचा विमचा एखादा घेतलात ना तरी चालेल.
अशा पद्धतीने आपले लाडू आहेत ना ते बनवून झालेले आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.